नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा परत घेऊन आली आहे अशीच नवीन एक परत Business idea, जी माझ्या सगळ्या मैत्रिणींना उपयोगी पडेल. चला मग कुठेही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. 1 कप हरभरा डाळ घेतली आहे, 150 ग्रॅम. अर्धा कप उडीद डाळ घेतलेली आहे आणि पाव कप तांदूळ. तांदूळ आता आपण बिझनेस करणार असू तर रेशनचा तांदूळ वापरायचा आहे, नसेल तर आपण जो घरात जेवणाला वापरतो तो तांदूळ घेतला चालतो. 2 मिरच्या घ्यायच्यात, सुक्या मिरच्या, 1 टेबलस्पून धने, एक अर्धा टेबलस्पून जिरे, हिंग, दालचिनी, 7-8 मिरे आणि 5-6 लवंगा. आता आपण काय करणार आहोत, एका कॉटनच्या कापडावर हरभरा डाळ घालायची आहे आणि हरभरा डाळ चांगली घासून घासून घ्यायची आहे. म्हणजे जर आपण त्याला पावडर लावली असेल तर ती पावडर किंवा धूळ सगळी निघून जाईल. आता कढईत मी ती बारीक गॅसवर भाजायला ठेवलेली आहे. बारीक गॅस ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण काय करूया, उडीद डाळसुद्धा तशीच चांगली चोळून चोळून घेऊया. प्रत्येक वेळेला आपण नॅपकिन झटकून स्वच्छ घ्यायचं आहे. उडीद डाळ स्वच्छ करून झाली की काढून घेणार आहोत आणि आपण त्याच्यावर तांदूळ घालून तांदूळसुद्धा पुसून घेणार आहोत याप्रमाणेच. आता आपण आज बघणार आहोत डांगर. पावसाळ्यात काय होतं की भाज्या खूप कमी मिळतात, पावसामुळं भाज्या येत नाहीत किंवा कुजलेल्या भाज्या जास्त आपल्याला मिळतात. मग अशा वेळेला आपल्याला तोंडी लावायला काहीतरी पाहिजे, तर पावसाळ्यात खूपदा डांगर याचा वापर केला जातो किंवा पावसाळ्यात डांगर या गोष्टीला खूप मागणी असते, कारण पाऊस खूप पडत असतो आणि बाहेर जाऊन आपण भाजी आणू पण शकत नाही आणि भाजी चांगली पण मिळत नाही. आता आपण काय करायचं आहे, बारीक गॅसवर हरभरा डाळ गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खूप महत्त्वाचं आहे की भाजणं, जेवढं तुम्ही खमंग भाजाल तेवढं तुमचं डांगर खूपच चांगलं होणार आहे, चवीला अतिशय सुंदर लागणार आहे. आता खूप जण काळ्या उडदाचं पण डांगर करतात, पण नुसत्या उडदाच्या ह्याच्यापेक्षा म्हणजे मला हे असे तिन्ही पदार्थ घातले त्याचे डांगर खूप जास्त आवडतं. गुलाबी होईपर्यंत महत्त्वाचं लक्षात आलं का, करपू द्यायचं नाही आहे आणि गुलाबीसर तर व्हायला पाहिजे, भाजलं तर जायला पाहिजे. म्हणजे काय तर महत्त्वाचं बारीक गॅसवर वेळ लागू दे पण छान खमंग भाजून घ्यायचं आहे. हरभरा डाळ यालाच थोडा वेळ आपल्याला लागणार आहे. तांदूळसुद्धा गुलाबी छान भाजून झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, यामध्ये धने आणि जिरे हे दोन भाजून घ्यायचे, त्याच्याबरोबर मसालेसुद्धा घालते आहे. पण जेव्हा तुम्ही मोठ्या प्रमाणावर करणार तेव्हा धने जिरे वेगळे भाजा आणि मसाले वेगळे भाजून घ्या. आता यामध्ये 2 मिरच्या आपण घालणार आहोत आणि त्यासुद्धा छान परतून घेणार आहोत. आपल्या मिरच्या कुरकुरीत व्हायला पाहिजेत. आता पूर्ण गार करत ठेवायचं आहे आपल्याला. हे पूर्ण गार झालेलं आहे. पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला हे आता मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरवरनं काढताना आपण हिंग घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे मिक्सरवरनं काढून घ्यायचं आहे. जरासं अगदी नकळत असं थोडं भरड ठेवायचं आहे की आपलं डांगर तयार झालेलं आहे. हे डांगर बाहेर खरंच मी परवा मंडईत बघितलं तर 20 ग्रॅम 40 रुपये काहीही किमतीला विकत होते. तर असं आपण एक 50-50 ग्रॅमचं पाकिटं करून विकू शकतो. आता डांगर कसं तुम्ही खाणार, तर थोडंसं डांगर घेतलंय, जेवढं आपल्याला हवंय तेवढं, त्यात चवीपुरतं मीठ आणि साखर घालायची आणि दही घालायचं आहे. दही 1-2 चमचे घातलं की आपण काय करायचं आहे, सगळं मिक्स करायचं आणि ह्याच्यात पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला एक 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि मग डांगराला आपण फोडणी देणार आहोत. पूर्वी काय करायचे लोक, डांगर असंच घेऊन जायचे प्रवासाला. पूर्वी बाहेर काय मिळायचं नाही, तर हे असं डांगर भाकरी न्यायचे आणि पाण्यात कालवून कांदा घालून हे डांगर ते खायचे पूर्वी लोक. आता हे आपण काय करूया, झाकून 15 मिनटं ठेवून देऊया. तोपर्यंत बारीक कांदा चिरलाय, कोथिंबीर चिरली आहे. आता काय करायचं आहे, कांदा आणि कोथिंबीर असंच डांगरात घालायचं आहे. थोडं तिखट घातलंय, 1 चमचा. तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता, खूप सुंदर लागतं हिरवी मिरचीसुद्धा. कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची.
आणि आता आपल्याला काय करायचं आहे, खमंग फोडणी द्यायची आहे वर. 1-2 चमचे आपण तेल तापवत ठेवणार आहोत. तेल चांगलं तापलं की मग त्याच्यामध्ये आपण जिरे, कढीपत्ता, तुम्हाला मोहरी हवी असेल तर तुम्ही मोहरीसुद्धा घालू शकता. आणि असं लाल तिखट आणि त्याच्यावर मस्त असं खमंग फोडणी घालायची आणि मस्त कालवायचं. आणि हे डांगर भाकरीबरोबर खूप सुंदर लागतं. हे डांगर पौष्टिकसुद्धा झाले, कारण ह्याच्यात आपण खडे मसाले घातलेत, लवंग घातले, मिरे घातलेत, हिंग आहे, धने आहेत, जिरे आहेत. असं पौष्टिक डांगर तयार. आणि आजची मला आवडणारी कमेंट ही आहे, बघा मग. आता आपण डांगराचं कॉस्टिंग बघणार आहोत. या साईडचं आहे ते घरगुती आहे. हरभरा डाळ तुम्ही 1 कप घ्यायचं आहे 150 ग्रॅम. तीच हरभरा डाळ तुम्ही बिझनेस पर्पजसाठी घेणार असाल तर 1.5 किलो एकदम घ्या. 1500 ग्रॅम म्हणजे 1.5 किलो. 135 मी रिटेल प्राईस धरलेली आहे. उडीद डाळ अर्धा कप म्हणजे 100 ग्रॅम. बिझनेस पर्पजसाठी इथं आपण 1 किलो उडीद डाळ घेणार आहोत. तांदूळ इथं 50 ग्रॅम घेतले तर तांदूळ इथं आपण अर्धा किलो घेणार आहोत. हे लक्षात ठेवा, ही साईड आहे ही घरच्यासाठी आहे आणि ही साईड आहे ती तुम्ही बिझनेससाठी घेणार आहात. मिरच्या इथं दिल्यात 2, इथं आपल्याला एक 20 मिरच्या घ्यायला लागतील. धना 1 चमचा इथं 20 ग्रॅम मी केले बरोबर. जिरे अर्धा चमचा 10 ग्रॅम घ्या. दालचिनी अर्धा इंच इथे एक 4 इंचाचा तुकडा घ्या. लवंग घरगुती 4-5 तर इथे एक 40 घ्यायला लागतील. मिरे एक 6 ते 7 घ्यायचे तर इथे एक 50 घ्या मिरे. हिंग 1/4, हळद 1/4 चमचा. इथे तुम्ही 2 चमचे हिंग, 2 चमचे हळद घेऊ शकता किंवा घ्या. आता याचं आपण कॉस्टिंग बघणार आहोत. हे रिटेल धरले मी 135, उडीद डाळ 150 रुपये, तांदूळ एक 40 रुपयाचा धरलाय, कुठलाही मी तुम्ही वापरू शकता, तो 20 रुपये धरलाय अर्धा किलो. आता आपण बघणार आहोत मिरच्या, धने इथे 20 ग्रॅम आपण 5 रुपये धरले, जिरे 10 ग्रॅम 5 रुपये धरलेला आहे. आता वरच्या मिरच्या आणि हे खालच्या सगळ्याचं कॉस्टिंग मी 10 रुपये धरले, पण ते जास्त येणार आहे. 60 रुपये गॅस धरलाय, तर या सगळ्याचं कॉस्टिंग साधारण 20 ते 25 रुपये येईल. दालचिनी, लवंग, मिरे, हळद, हिंग आणि मिरच्या. पण आता एक त्याच्यात 25 रुपये जर आलं तर 15 रुपये आपले वर होलसेलमध्ये इथं ॲडजस्ट होत आहेत. त्यामुळं थोडी माझी कॉस्टिंग वर खाली गेलं तर तुम्ही परफेक्ट होलसेलनं धरा, हे इथं मॅनेज होऊ शकतं एक 15 रुपये.
आता 60 रुपये गॅस पकडला आपल्याला भाजायला लागणार आहे, तर 385 रुपये आपलं इथं कॉस्टिंग झालं आहे. 385 रुपये आपले 3000. आता थोडं जास्त होतं आहे, पण आपण ह्याची तूट धरता आपलं 300 ग्रॅम म्हणजे 3 किलो डांगर तयार होईल. 100 ग्रॅमचं 30 पाकिट आपले तयार होत आहेत. आता बाजारात 100 ग्रॅम 40 रुपयाला मिळतं आणि 40 ग्रॅम 20 रुपयाला डांगर मिळतं. तुम्ही कुठल्या ह्यानं विकणार आहात हे तुम्ही तुमच्या ह्यानं विकू शकता. आता 30 पाकिट आपली तयार होतात. एका पाकिटाला 13 रुपये खर्च आहे. पॅकिंग बिकिंग धरून मी 15 रुपये साधारण खर्च धरते, किंवा वर आपण कॉस्ट इथं जर कमी धरलं असं तुम्हाला वाटत असेल तरी अगदी 20 रुपयाला एक पाकिट पडलं तरी 20चं पाकिट तुम्ही 40 रुपयाला विकू शकणार आहात. म्हणजे 20 रुपये एका पाकिटामागं तुम्हाला मिळणार आहेत. मी इथलं सगळं इथं ॲडजस्ट केलेलं आहे. 5 रुपये एवढे लागणार नाहीतच. साधारण तुम्हाला माझ्या अंदाजानं खर्च 16 ते 17 रुपये येईल. तुम्हाला इथं 20च्या इथं 22 ते 24 रुपये एका पाकिटामागं मिळणार आहेत.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना खरंच एखादा बिझनेस करायचा आहे किंवा करणार आहेत त्यांना हा व्हिडिओ उपयोगी पडेल. अजूनपर्यंत माझा चॅनल सबस्क्राईब केला नाही तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे पडत नाहीत. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.